संविधान दिनानिमित्त अभिवादन सभा दिमाखात संपन्न. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने संविधान दिनानिमित्त संविधान दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, शिवाजी रोड, CBS येथे पार पडलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे, माजी नगर अध्यक्ष, भगूर नगरपालिका, तर प्रमुख पाहुणे म्हणून वैशालीताई भोसले, सभापती मनपा, अविनाश आहेर, जिल्हाध्यक्ष नाशिक जिल्हा नशाबंदी मंच उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेश नाना पवार, सूत्रसंचलन मिलिंद बहाळकर, तर आभार प्रदर्शन सनी खरे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार सूर्यकांत आहेत, रमेश पाथरे, डॉक्टर श्याम ओझरकर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच या प्रसंगी निलिमा साठे, सविता खैरनार, बुधाभाऊ साळवे, प्राध्यापक कांगुणे सर, धरम गोविंद यांनी समयसूचक भाषणे दिली. येथे उपस्थित कमलाकर चंद्र मोरे, डॉक्टर श्याम दुसाणे, संजय सानप, इर्शाद पठाण, चंद्रकांत चिचोळे, अशोक शेंडगे, पगारे दादा, सूर्यकांत आहेर, अरविंद चव्हाण, संकेत नेरकर, स्वातंत्र्य न्यूज संपादक स्वप्नील गोवर्धने, हेमंत कानडे, शमशाद पठाण, संजय वाघ, मीना भालेराव, भारती चित्ते यांनी उपस्थित राहून भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेचे सर्वांनी सामूहिक वाचन केले. मी भारतीय घटना, राज्यघटनेतील धर्मनिरपेक्षता हे तत्व पाळण्याकरिता संपूर्ण आयुष्यभर प्रचार व प्रसार करेल अशी सामायिक शपथ घेतली. सामूहिक राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर प्रसंगी अविनाश शाहीर प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले की,
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दलित, आदिवासी, मागासवर्गीय, मुस्लिम या तमाम बहुजन समाजाच्या विकासासाठी ज्या महामानवांनी आपलं आयुष्य खर्च केलं त्या सर्व महामानवांना तुमच्या सर्वांच्या वतीनं मी विनम्र अभिवादन करतो. आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतोय की भारतातल्या तळागाळाच्या समाजाचा विकास व्हावा याकरता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक प्रचंड ताकदीचं असं संविधान लिहिलं की जे संविधान आज जगाच्या पाठीवर सर्वात महान संविधान म्हणून आज गणलं गेलं आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या संविधानाच्या ताकदीवरती आज 140 कोटी लोक मोठ्या आनंदाने भारतामध्ये राहत आहे. या भारताच्या सेंट्रलला कोणाची सत्ता येईल, कोणाची सत्ता जाईल यांनी किती जरी घोषणा केल्या तरी भारतीय राज्यघटनेला सुधारणा होतील, परंतु भारतीय राज्यघटनेला धक्का लावायची ताकद कोणामध्ये नाही. अमेरिकेसारख्या बलाढ्य देशामध्ये राज्यघटना आल्यानंतर देखील अनेक वर्ष महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, परंतु बाबासाहेबांनी हे जे संविधान तयार केलं यामध्ये बांधावरच्या शेतकऱ्याला, शेतमजुराला, या देशातल्या हमालाला एकच मताचा अधिकार आहे आणि या देशातल्या राष्ट्रपतीला आणि पंतप्रधानाला देखील एकच मताचा अधिकार आहे. ही ताकद केवळ भारतीय संविधानाची आहे. आणि खऱ्या अर्थानं 2500 वर्ष जो समाज गावाबाहेर राहत होता, पिचला होता, खचला होता, त्या समाजाला एक नवी उभारी द्यायची ताकद शिक्षणाच्या माध्यमातून ही भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि या राज्यघटनेची सगळ्यात मोठी ताकद जर तुम्ही आज 21व्या शतकात जर बघितली असेल तर गुजरातमध्ये रेल्वे स्टेशनला असलेल्या किंवा नसलेल्या रेल्वे स्टेशनला चहा विकणारा माणूस देखील या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. आणि ठाण्यासारख्या शहरामध्ये ज्या माणसानं रिक्षाचालक म्हणून आपल्या आयुष्याची सुरुवात केली तो माणूस देखील या देशाचा, या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. ही ताकद भारतीय संविधानची आहे. तर मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची की भारतीय संविधान हे केवळ घरात ठेवायची वस्तू नाही, तर खऱ्या अर्थानं हे एक जागृतीचं साधन आहे. तर तुमच्या संपर्कात जे कोणी लोक येतील त्या प्रत्येकाला या भारतीय संविधानाची ताकद सांगा. तुमचा वाढदिवस असू द्या, लग्न असू द्या किंवा एखादा छोटे खाणी समारंभ, आपण आपले आप्तस्वकीय मित्रपरिवार यांना जर खऱ्या अर्थानं संविधानाची प्रत भेट दिली तर आज नाही उद्या नाही, परंतु येणाऱ्या कालखंडामध्ये प्रत्येक